नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या मराठमोळ्या Patil's corner या चॅनेलमध्ये सर्व स्वामी भक्तांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा खूप छान जावो आणि स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. मैत्रिणींनो, परब्रह्म स्वामी समर्थ महाराजांची सेवा कशी करावी, नित्यसेवा कशी करावी, तसंच कोणता नैवेद्य दाखवावा. तुम्ही जर नवीन स्वामी सेवेकरी असाल तर तुम्हाला या सर्व प्रश्नांचे उत्तरे या व्हिडिओमध्ये मिळून जातील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अक्कलकोट निवासी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा लाखो भाविक करत असतात, परंतु अजूनही असंख्य भाविकांना स्वामींची सेवा कशी करावी किंवा स्वामींची पूजा कशी करावी याबद्दल माहिती नाही. तर काही जणांना स्वामी महाराजांच्या सेवेविषयी अनेक गैरसमज झालेले आहेत काही लोकांमुळे. तर या सर्वांचा विचार करून त्याविषयी मी आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. स्वामींची पूजा ही आपल्या घरी स्वामींचे अधिष्ठान ठेवून करत असताना आपण स्वामी महाराजांच्या प्रतिमा किंवा मूर्तीची स्थापना करू शकतो. सर्वप्रथम आपल्या घरामध्ये आपण जर स्वामी सेवा करत असाल तर मूर्ती किंवा प्रतिमा, फोटो असणं खूप गरजेचं आहे. स्वामींची मूर्ती किंवा प्रतिमा यापैकी जे आपल्याला शक्य होईल त्यानुसारच त्याची स्थापना आपण आपल्या घरात करायची आहे. यात कुठलाही भेद नाही. बरेच लोक सांगतात की स्वामींची मूर्ती घरात ठेवू नये, कारण त्यावर रोज अभिषेक करावा लागतो, दर गुरुवारी षोडोपचार पूजा करावी लागते, रोज नैवेद्य आरती करावी लागते, इत्यादी इत्यादी. पण हा केवळ गैरसमज आहे, बाकी काही नाही मैत्रिणींनो. स्वामी महाराज हे भक्तवत्सल्य आणि भक्ताभिमानी आहेत आणि आपल्या भक्तांनी केलेली तोडकी मोडकी पूजा ही ते अतिप्रेमाने स्वीकारतात. त्यामुळे आपण आतरतेने अर्पण केलेल्या केवळ एका कमलपुष्पाने सुद्धा धावून येणारा आणि कोट्यवधी भक्तांचे केवळ नामस्मरणाने कल्याण करणारा असा पूर्ण परब्रह्म अपुऱ्या पूजेअभावी आपल्यावर रागवेल ही भावनाच मुळात चुकीची आहे मैत्रिणींनो. तेव्हा स्वामी महाराज रागावतील ही भीती स्वामी भक्तांनी मनातून काढून टाकावी आणि जशी जमेल तशी स्वामींची पूजा, भक्ती आणि सेवा करावी. आता दुसरी बाब म्हणजे स्वामींची प्रतिमा घरी ठेवावी तर ती कशी व कोणती ठेवायची? का प्रतिमा म्हणजेच फोटो, कारण स्वामींच्या मूर्तीपेक्षाही थोडंसं जास्तच गैरसमज हे स्वामींच्या प्रतिमेबद्दल निर्माण झालेले आहेत. तेव्हा आपण आता तो गैरसमज व त्यापासून त्याची सत्यता तपासून पाहूया. ठीक आहे. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या पूजेच्या प्रतिमेच्या बाबतीत असलेले काही निरर्थक गैरसमज व त्यावर खुलासा या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. स्वामींची प्रतिमा फक्त राजयोगात असणारी पाहिजे किंवा हातात ब्रह्मांड म्हणजे गोटी असलेली नको. तसंच स्वामींची वटवृक्षाखाली बसलेली प्रतिमा नको. तसंच स्वामींची मागे गाय उभी असलेली प्रतिमा नको किंवा स्वामी महाराज उभे असलेली प्रतिमा नको. कारण काय, तर वरील प्रतिमा या संन्यासी लोकांच्या पूजेसाठी असतात. संसारिक अथवा प्रापंचिक लोकांनी याचं पूजन करू नये. हे मैत्रिणींनो सर्व गैरसमज आहेत, योग्य आणि सत्य आहेत का, तर मुळीच नाही. वरील सर्व गैरसमज हे खोटे व निरर्थक आहेत. कारण ज्या स्वामींना आपण ब्रह्मांड नायक म्हणतो ना, त्यांचा ब्रह्मांड नायक स्वरूपातील हातात ब्रह्मांड घेतलेला फोटो ठेवायला नाही म्हणजेच काय, का ठेवायचा नाही, म्हणजे त्यांचं परब्रह्म स्वरूप व ब्रह्मांड नायकत्वच आपण जर अमान्य करण्यासारखं काम करत असू तर त्याचा काय उपयोग. तसंच जे स्वामी अक्कलकोटमध्ये 22 वर्ष फक्त आणि फक्त वटवृक्षाखाली बसले होते, त्यांचा त्या स्वरूपातील फोटो ठेवायचा नाही म्हणजे हे काही कारण आहे का सांगा. आपल्या धर्मात जिला आपण गोमाता मानलेलं आहे, जिची पूजा आपण सर्वत्र मांगल्य निर्माण करतो असं मानतो आणि जिच्या पोटामध्ये 33 कोटी देवता विराजमान आहेत अशी श्रद्धा आहे आणि जिचे मूत्र आणि विष्ठाही आपण पवित्र मानतो, किंबहुना त्याशिवाय कुठेही मंगलकार्य संपन्न होत नाही. अन सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वामींनी अक्कलकोटमधील आपल्या वास्तव काळात ज्या भागीरथी गायीला क्षणभरही अंतरू दिलं नाही, तिच्या मृत्यूनंतर तिची एखाद्या तपस्वी योग्याप्रमाणे उत्सव करून समाधी बांधली होती बघा. तिच्याच सोबत स्वामींचा फोटो ठेवायला मनाई करणं म्हणजे जे परब्रह्म आहेत, भक्तवत्सल्य, भक्ताभिमानी आहेत आणि त्या भक्तांच्या पाठी सदैव उभे आहेत, त्यांचा उभा असलेला फोटो पूजन करू नये असं म्हणणं किंवा वरील सर्व प्रकारच्या प्रतिमांचे पूजन करू नये असे म्हणणं हा स्वामींच्या परब्रह्म तत्वाचा घोर अपमान आणि अक्षम्य अपराध आहे. मैत्रिणींनो, हा अपराध कोट्यावधी ब्रह्महत्यापेक्षाही मोठा आहे. स्वामींच्या लीला काळामध्ये बघा, श्री बाळप्पा महाराजांपासून ते आनंदनाथ महाराजांपर्यंत सर्व स्वामी भक्त हे वटवृक्षाखाली हातामध्ये ब्रह्मांड घेतलेला फोटो पूजत असत, ज्यापैकी संन्यासी कमी आणि संसारिक जास्त आहेत, पण त्यांचं कधीही काहीही अहित यामध्ये झालं नाही. तर मग त्यांचं कल्याण करून त्यांना स्वस्वरूपात सामावून घेणारे स्वामी अशा प्रतिमा पूजनाने आमचं काही अहित करतील असा विचार मनात आणणे ही सुद्धा स्वामींची घोर प्रतारणा ठरेल. असो, तेव्हा असा गैरसमजांना तुम्ही बळी न पडता स्वामी भक्तांनी या बाबतीकडे दुर्लक्ष करून जशी जमेल तशी स्वामींची स्वइच्छेने सेवा करायची आणि आपलं कल्याण करून घ्यायचं, हीच मैत्रिणींनो नम्र विनंती आहे तुमच्याकडे. स्वामी भक्तांनो, आपल्या देवघरात आपल्या इच्छेनुसार आपण स्वामींची मूर्ती अथवा कोणतीही स्वामींचा फोटो कोणताही ठेवू शकता. स्वामींची मूर्ती असेल तर रोज मूर्तीला स्नान घाला, प्रतिमा असेल तर पाणी शिंपडून स्वच्छ वस्त्राने पुसून घ्या आणि अष्टगंध लावा. तुमच्याकडे जी उपलब्ध असतील ती फुलं स्वामींना अर्पण करा. स्वामी महाराजांना सर्वच फुलं आवडतात, त्यांना अप्रिय असे एकही फूल नाही. तेव्हा उपलब्ध असणारं कोणतंही पुष्प किंवा तुळशी मंजुळा, तुळशीपत्र स्वामींना व्हायचे आहेत. नंतर अक्षदा व्हायच्या, त्याच्यानंतर दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची. आपण जी भाजी भाकरी खातो ना त्याचा सकाळ संध्याकाळ नैवेद्य आपण स्वामींना दाखवायचा. एखाद वेळी शक्य नसेल तर दूध साखर, पेढे किंवा फरसाणा ठेवला तरी चालेल. केलेली प्रत्येक गोष्ट अगोदर आपण स्वामींना अर्पित करायची. नैवेद्याच्या बाबतीत सुद्धा स्वामी महाराजांना प्रिय अप्रिय असं काहीही नाहीये. अखिल सृष्टी ही त्यांचीच निर्मिती असल्यामुळे सर्वच पदार्थ स्वामींना प्रिय आहेत. तेव्हा फक्त मांसाहार सोडून इतर सर्व पदार्थांचा नैवेद्य आपण स्वामी महाराजांना दाखवला तरीसुद्धा चालतो. ही बाब सदैव तुम्ही लक्षात ठेवा. सकाळी उठल्याबरोबर स्वामींचं स्मरण करा. तसंच घराबाहेर पडताना किंवा बाहेरून आपण जेव्हा घरात येतो तेव्हा सर्वप्रथम स्वामींचं दर्शन घ्यायचं किंवा त्यांचं स्मरण करायचं. आपल्या हृदयामध्ये प्रेम, वात्सल्य, ममता ठेवायची. तसंच आपलं आचरण शुद्ध ठेवायचं. प्राणीमात्रांवर सुद्धा आपण नेहमी दया ठेवायची. कुणाबद्दलही मनामध्ये द्वेष, राग, मत्सर असं काहीही ठेवायचं नाहीये. सर्वांचं कल्याण व्हावं हीच भावना आपल्या मनामध्ये नेहमी आपण असू द्यायची. अजून एक गोष्ट ती म्हणजे काही कारणास्तव एखाद दिवशी जर स्वामींची पूजा झाली नाही तर त्याचं दुःख न करता त्याऐवजी आपण काय करायचं, स्वामींची अंतःकरणापासून क्षमा मागायची आणि स्वामींचं सतत नामस्मरण करायचं. कारण कर्मकांडाचा देखावा करण्यापेक्षा हृदयातून स्वामींचा ध्यास करणं हे महत्त्वाचं असतं.
आता नैवेद्य दाखवताना आपण कसा दाखवायचा बघा. एका ताटामध्ये भाजी, भाकरी, पोळी, भात, भजी, पापड जे काही आपल्या घरामध्ये बनलेलं असेल ते घ्यायचं आणि विडासुद्धा घ्यायचा. यापैकी जे असेल तेच घ्यायचं. हां, स्वामींच्या अधिष्ठानासमोर एका पाटावर पाण्याने भरलेला तांब्या ठेवायचा, एक चौकोन काढायचा आणि त्या चौकोनावर हे ताट ठेवायचं. ताटाच्या बाजूला एक तांब्याभर पाणी ठेवायचं. ताटातील पदार्थांवर व तांब्यातील पाण्यात तुळशीची पत्र टाकायची आणि धूप, दीप किंवा अगरबत्ती लावून स्वामींना ओवाळायचं आणि तांब्यातील एक तुळशीपत्र घेऊन नैवेद्यावर 3 वेळा पाणी शिंपडवायचं आणि 3 वेळा फिरवायचं. पाणी शिंपडताना तुम्ही गायत्री मंत्र म्हणू शकता. जर तुम्हाला गायत्री मंत्र येत नसेल तर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा मंत्र जप करायचा आहे. त्याच्यानंतर काय म्हणायचं आहे बघा, पाणी फिरवताना ओम प्राणाय स्वाहा, ओम अपणाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्माने स्वाहा हे मंत्र अथवा श्री स्वामी समर्थ मंत्र हा मंत्र म्हटला तरी चालेल. आणि नंतर ते तुळशीपत्र स्वामींना अर्पण करून नमस्कार करायचा. अशा प्रकारे स्वामींना नैवेद्य दाखवायचा. आणि नैवेद्य किमान 10 ते 15 मिनटं आपण नैवेद्याचं ताट जे आहे ना ते स्वामींच्या समोर तसंच ठेवायचं, ते उचलायचं नाहीये. नमस्कार करायचा आणि मग 10, 15, 20 मिनिटांनंतर मग ते ताट उचलून घ्यायचं आणि आपल्या घरामध्ये जी भाजी भाकरी बनवलेली आहे त्याच्यामध्ये ते जेवण ठेवून द्यायचं. आणि ते जे का तसं ठेवायचं, कारण घरात कायम अन्नपूर्णेचा वास राहतो आणि आपले परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांची जी आपण पूजा केलेली आहे त्यामुळं आपल्या घरात अखंड लक्ष्मीसुद्धा नांदत असते बघा. तर मैत्रिणींनो, स्वामी चरित्र सारामृताचे दररोज आपण 1, 3 किंवा 7 अध्याय असं वाचन करायचं. त्याचबरोबर सेवा कोणती करायची हे सांगते मी तुम्हाला. श्री गुरुस्तवन स्तोत्र रोज म्हणायचं एक वेळा, स्वामी चरित्र स्तोत्र एक वेळा म्हणायचं, श्री स्वामी पाठ आणि तारक मंत्र किमान 3 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा, एक वेळा तारक मंत्र म्हणायचा. अशा प्रकारे स्वामींची नित्यसेवा करायची असते. आता जो कोणी एवढी स्वामींची नित्यसेवा करतो त्यांचा संपूर्ण संपूर्ण योगक्षम स्वतः स्वामी महाराज चालवतात असे अभिवचन स्वामी महाराजांनी दिलेले आहे. तेव्हा ही सेवा करून आपलं जीवन सार्थकी लागावं हीच नम्र विनंती. मला वाटतं ही माहिती ऐकल्यानंतर तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तरी तुम्ही कमेंट करून मला कळवू शकता. आजची माहिती आवडली असेल तर धन्यवाद.